आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न तातडीनं सोडवण्यासाठी आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या कामामध्ये सुसूत्रता यावी या उद्देशानं श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी जानेवारी महिन्यापासून सुरू केलेल्या जनता दरबार या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या उपक्रमाअंतर्गत नागरिकांना विविध शासकीय विभागांशी संबंधित तक्रारी आणि अर्ज थेट संबंधित अधिकाऱ्यांच्या समोर मांडता येत आहेत. दरम्यान 3 ऑगस्ट रोजी झालेल्या जनता दरबारामध्ये एकूण 293 तक्रारी दाखल झाल्या. यामध्ये महसूल विभागाच्या तक्रारी सर्वाधिक असल्याचे समोर आलंय. या विभागाला आवश्यक त्या सूचना आमदार पाचपुते यांनी दिल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मागील जनता दरबारामध्ये मांडलेल्या तक्रारींची पुन्हा पुनरावृत्ती होत नसून नागरिक नव्या तक्रारी घेऊन उपस्थित राहत आहेत. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या कामकाजामध्ये सकारात्मक सुधारणा होत आहे असा दाखला आमदार पाचपुते यांनी दिलाय. दरम्यान काही नागरिकांनी आपल्या तक्रारींबाबत समाधान व्यक्त केलं असलं तरी काहींनी मात्र आपलं काम अनेक जनता दरबार होऊन देखील न झाल्यामुळे तहसील कार्यालयावरती नाराजी व्यक्त केली आणि तरीही दिलेली आश्वासनं पूर्ण होतील या विश्वासानं काही नागरिकांनी सकारात्मक प्रतिक्रिया नोंदवली आहे.
जानेवारी महिन्यापासून आपण श्रीगोंदा तालुक्यामध्ये महिन्याच्या पहिल्या सोमवारी जनता दरबारची सुरुवात केली. त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसादही लाभतो आहे आणि सांगायलाही आनंद होतो की अलीकडच्या काळामध्ये आता प्रशासनाची जी काही अनेक वर्ष प्रलंबित असणारी कामं होती तीसुद्धा मार्गी लागायला लागलेली आहेत. म्हणजे आता जवळजवळ आजचा आमचा तिसरा जनता दरबार आहे की ज्याच्यामध्ये बऱ्याचशा डिपार्टमेंटचे प्रश्नच उद्भव झाले नव्हते आणि माहिती घेतल्यानंतर एक कळतं की बाबा जनता दरबारमध्ये प्रश्न विचारायला नको म्हणून बरीचशी कामं मार्गी लागतात. त्यामुळे हे एक चांगलं इनिशिएटिव्ह आत्ता आहे आणि जनतेचे प्रश्न सुटतात आहेत. माझं अजूनही जनतेला आव्हान असेल की आणखी काही असे प्रश्न आपले प्रलंबित राहत असतील तर आपण हक्काने सांगा. आपण अधिकाऱ्यांची हा जो जनता दरबार भरवायचा मूळ उद्दिष्टच आहे की कामामध्ये सुसूत्रता आली पाहिजे आणि प्रश्न हे लवकरात लवकर मार्गी लागले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण हा जनता दरबार भरवतो आहे आणि याच्यामध्ये सहभागी होणारे बरेचसे जे मंडळी आहेत त्यातले जवळजवळ 80 ते 90% लोकांचे प्रश्न हे एका जनता दरबारमध्ये सुटतात. काही एक 2-5% कामं अशी आहेत की त्यांना थोडासा वेळ लागतो, कारण काही कामं ही प्रशासकीय पातळीवरची असतात आणि वेळखाऊ कामं असतात, त्याला त्याच कामांना फक्त वेळ जातो, नाही तर बहुतेक कामं ही तात्काळ मार्गी लागत आहेत. महत्त्वाचे मुद्दे जे असतात, एकतर पुरवठ्याचे बऱ्यापैकी प्रश्न राहतात आणि लोकांना काय होतं की याला बेनिफिट मिळतो आहे, मलाही मिळाला पाहिजे असं प्रत्येकाचा समज असतो आणि ते तांत्रिक अडचणी आहेत. म्हणजे शासनाच्या तांत्रिक अडचणी अशा आहेत की 1 एकरपेक्षा जर क्षेत्रफळ असेल तर त्यांना पुरवठ्यामध्ये किंवा कुपनामध्ये घेता येत नाही. पण हे लक्षात न येता लोक अर्ज करत राहतात आणि मग आमच्या अर्जाला न्याय मिळत नाही, तेव्हा असे केसेस निकाली निघायचा प्रयत्न प्रमाण आहे. आणि त्याचबरोबर रस्ता केस हे कायम राहणारच आहेत, पण रस्ता केसचं प्रमाण आता कमी व्हायला लागलेलं आहे. हे अनेकदा काय झालं, मध्ये आपल्याकडे तहसीलदार 2 वेळेस चार्जेस बदलले, याआधी तहसीलदार होते, त्यांच्या जागी दुसऱ्या तहसीलदारांकडे चार्ज आला, त्यानंतर आणखी तिसरे तहसीलदार आले. त्यामुळे अनेकशा केसेस ज्या निकालावर होत्या, ज्याला निकाल होणं अपेक्षित होतं, पण ते वेळेत काही निकाल झाले नव्हते, त्यामुळं हे काही प्रश्न परत परत आलेले आहेत. पण महसूल खात्याने पण आता स्वतः स्पॉट पाहणीला तहसीलदारांनी जाण्यापेक्षा त्या ठिकाणचे जे तलाठी असतील किंवा मंडल अधिकारी असतील यांना त्यांनी अधिकार देऊन स्पॉट पाहणीची प्रक्रिया चालू केलेली आहे. त्यामुळे अनेकशे केसेस ह्या लवकर मार्गी लागतील असं चित्र तयार झालेत आणि आता त्या अनुषंगाने कामं पण सुरू झालेली आहेत. असे कोणते अनुभव असतील तुम्ही हक्काने सांगा. किंवा काय म्हणतात झाडाझडती करणं हे काम आमदाराचं नाहीच आहे, हा स्टंटबाजी होतो. म्हणजे जर आपण पाहिलं तर 100रातले 90 कामं मार्गी लागतात आहेत. 90% कामं होणं ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. काही कामं अशी असतात की तात्काळ मार्गी लागू शकत नसतात. त्यामुळे आमचा मुळात व्यक्ती स्वभाव चिडणं नाही आहे, त्यामुळे चिडून कुणाला बोलायचा हा काही विषय राहत नाही. शेवटी माणसाचा व्यक्ती स्वभाव बदलू शकत नाही. आमचं मत असं एक काम होतं की नाही हे महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जर अशा स्पेसिफिक कोणाच्या तक्रारी असतील तुम्ही सांगा, आपण संबंधित प्रकरण पाहून नेमकी काय अडचण आहे किंवा टोलाटोलीची उत्तरं असतील किंवा संबंधित लोकांना त्या ठिकाणी शासन काय म्हणा अधिकाऱ्यांकडनं म्हणजे वारंवार सांगूनसुद्धा जर मार्ग निघत नसेल तर तुम्ही निदर्शनास आणून द्या, आपण त्याच्यामध्ये लक्ष घालून संबंधितांवरती मग त्या अधिकाऱ्यांना शेवटी प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते. तर आमच्या केसमध्ये आम्ही जाब विचारत नाही, पण काम मात्र मार्गी करून घेतो. म्हणजे शेवटी गोड बोलून काम होतं का रागवून होतं याच्यापेक्षा काम होतं की नाही याला जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे. माझा अनुभव असा आहे की मगाशी जसं सांगितलं 80-90% कामं ही होत आहेत, 10-5% ही राहणार आहेत, कारण सगळी कामं मार्गी लागू शकत नाहीत. कारण काहींना तांत्रिक अडचणी असतात, काहींच्या ह्या स्तरावर जी कामं नसतात. कारण आता काय होतं, जनता दरबार असल्यामुळे अनेक लोकं घेऊन येतात, काही कलेक्टर ऑफिसची कामं असतात, काही तर म्हणजे मध्ये मगाशी एक काम असं होतं की ज्याच्यामध्ये GR दुरुस्तीचं काम होतं. त्यामुळे ही कामं हिथं नाही होऊ शकत, ती योग्य ठिकाणी मांडावी लागणार आहेत. आणि जी तालुक्याच्या बाहेरची कामं आहेत, जिल्हा स्तरावरची असतील, राज्य स्तरावरची असतील, या कामांना थोडासा वेळ लागणार आहे, ती काही लगे लगे होऊ शकत नाहीत. आणि काही व्यक्तिगत कोणाच्या काही तक्रारी असतील तर त्या तक्रारीसुद्धा आम्ही शासकीय पातळीवरच्या सोडू शकतो, वैयक्तिक पातळीवरच्या गोष्टींना काही मर्यादा येतात.
राजा उमाजी नायकांच्या स्मारकासाठी आज आम्ही या ठिकाणी आदरणीय तालुक्याचे नेते आमदार माननीय विक्रम दादा पाचपुते यांच्याकडे सर्व संघटनांना घेऊन, जय मल्हार संघटनेला घेऊन या ठिकाणी आज आम्ही माऊली या निवासस्थानी उपस्थित लोक अदालतमध्ये उपस्थित झालेलो आहे. रीतसर आम्ही दादांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाचा पाठीमागला उद्देश असा होता की बाबा इथून मागं या श्रीगोंदा तालुक्यामध्ये आमच्या समाजासाठी जी जागा होती तिचं रेकॉर्ड आता कुठंही झालेलं नाही आहे आणि त्या रेकॉर्डच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी दादांकडे आलेलो होतो की ते रेकॉर्ड होणं गरजेचं आहे. दादांनी याच्या अगोदर दोनदा चर्चा पण केली होती या विषयावर की बाबा रेकॉर्ड होणं गरजेचं आहे. दादांनी सविस्तर माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर आम्ही आता सगळ्याच जवळजवळ आम्ही या ठिकाणी जेवढं तालुक्यातून जेवढे माणसं या ठिकाणी आलेलो आहेत त्यांनी सगळ्यांनी दादांना थोडासा फोर्स करून विचारलं की बाबा जागा आमच्या नावावर होणं गरजेचं आहे, पण या जागेला काहीतरी तांत्रिक अशा अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तर दादांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की बुवा तुमच्या समाजासाठी या श्रीगोंदा तालुक्याच्या म्हणजे या अर्बन विभागामध्ये आम्ही जागा उपलब्ध करून देऊ असं शिव मॅडमलाही या ठिकाणी बोलून घेतलं होतं दादांनी, बाकीच्या अधिकाऱ्यांनाही बोलून घेतलेलं होतं. आणि आमचं एकच म्हणणं आहे की जिथं जागा आम्हाला उपलब्ध होईल त्या जागेची नोंद आमच्या समाजाच्या म्हणजे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जय मल्हार क्रांती संघटनेच्या नावाने होणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी आम्हाला एक भव्य असं आमच्या राजांचं स्मारक बांधायचं आहे. या निमित्ताने आम्ही सर्वजण या ठिकाणी जमा झालो. आणि श्रीगोंदा तालुक्याचे जय मल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे जे सर्व संघटित जेवढे होते, त्याचप्रमाणे ज्यांना समाजाची तळतळ आहे असे बरेचसे जवळजवळ 101 नागरिक आम्ही या ठिकाणी येऊन दादांची भेट घेतलेली आहे. शेवटच्या दादांना एकच विनंती आहे की आमच्या समाजाला जागा मिळणं गरजेचे आहे आणि ती नावा होणं गरजेचे आहे.
रामकृष्ण हरी. माझं नाव बाबासाहेब गणपत ढगे, चांबुर्डी, तालुका श्रीगोंदा, अहमदनगर. आज मी जनता दरबारमध्ये आलो होतो. पहिले 4 वेळा येऊन गेलो आहे. दादांनी वेळोवेळा अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, पण त्याप्रमाणे माझं काम झालेलं नाही. माझ्या 7/12वर बाबा गणपत ढगे झालेला आहे. काही उतार्यावर बाबासाहेब आहे, काही उतार्यावर बाबा आहे. तर बाबाऐवजी बाबासाहेब करायचे या अफिडेविट केलेले, कंप्लीट कागदपत्रे सर्व पूर्तता केली. 4/12ला प्रकरण दाखल केले आणि दर महिन्याला आले की ते सर्कल काही दिलं, तलाठ्या काही दिलं, असे उत्तरं देतात. त्याच्यामुळं ऑफिसमधून माझं काम काही होत नाही. आणि आज म्हणले तुम्हाला पाहून कळवतो. आतापर्यंत 4 जनता दरबार झालेले आहे. प्रत्येक दरबारला मी हजर आहे. तर दादांनी आणि अधिकाऱ्यांनी यांनी कृपा करून काळजी घेऊन माझं काम करावं विनंती.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.